नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शहर स्वच्छतेसाठी मनपाच्या ताफ्यात सहा अत्याधुनिक मशीन दाखल. स्ट्रीट लिटर पिकर आणि वॉटर रिसायकलिंगसह हाय कॅपॅसिटी जेटिंग मशीनचा समावेश. आयुक्तांनी पाहिलं प्रात्यक्षिक. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागात शहर स्वच्छता अधिक प्रभावी आणि सुरक्षित करण्यासाठी आज सहा नवीन अत्याधुनिक मशिनरी दाखल होणार आहेत. महानगरपालिका आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी या अत्याधुनिक मशीनचे प्रात्यक्षिक पाहिल्यानंतर त्या लवकरच मनपाच्या सेवेत दाखल करण्याचे निर्देश दिले. प्राप्त नवीन अत्याधुनिक मशिनरी: 5 नग व्हेकल माउंटेड गार्बेज सक्शनमधील लिटर पिकर, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नागरी उत्थान योजनेतून मंजूर. एक नग high capacity suction and jetting machine water recycling सुविधेसह नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्यामार्फत उपलब्ध. स्वच्छतेत होणारे मोठे बदल. या अत्याधुनिक मशिनरीमुळे शहरातील स्वच्छता आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षा सुनिश्चित होणार आहे. लिटर पिकरमुळे शहरातील आठवडी बाजार, रस्त्याच्या बाजूला पडणारा कचरा आणि जीव्ही पॉईंट्स स्वच्छ ठेवले जातील. जेटिंग मशीनमुळे मलवाहिन्या आणि भूमिगत गटारांची स्वच्छता अधिक सुरक्षितपणे आणि कार्यक्षमतेने होईल. या मशीनला वॉटर रिसायकलिंग सुविधा असल्याने पाण्याची बचत होणार आहे. महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी यांनी यावेळी संबंधितांना मशिनरीचा योग्य आणि प्रभावी वापर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त श्री राहुल रोकडे, उपायुक्त श्रीमती स्मृती पाटील, कार्यकारी अभियंता श्री चिदानंद कुरणे, श्री विनायक जाधव, सहाय्यक आयुक्त तथा मुख्य स्वच्छता अधिकारी श्री सचिन सागावकर, स्वच्छता अधिकारी श्री याकूब मद्रासी, स्वच्छता निरीक्षक आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.